नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शुद्ध अशुद्ध शब्द पाहणार आहोत. लक्षात ठेवा, व्याकरणातील नियमांना अनुसरून केलेल्या निर्दोष लेखनाला शुद्ध लेखन असे म्हणतात. निर्दोष म्हणजे काय? त्याच्यामध्ये कोणताही दोष नसला पाहिजे. वेलांटी, अनुस्वार, काना, मात्रा हे व्यवस्थित असलं पाहिजे. ह्याच्यामध्ये चूक अजिबात नको आहे. अर्थपूर्ण शुद्ध लेखन बघा, अनुस्वार, ऱ्हस्व, दीर्घ, जोडाक्षरे इत्यादींचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यासाठी शुद्ध लेखनाचे काही प्रमुख नियम अभ्यासूया. बघा, या ठिकाणी पहिला नियम आहे. बघा, एखाद्या शब्दातील ज्या अक्षराचा उच्चार स्पष्टपणे नाकातून होतो त्या अक्षरावर नेहमी अनुस्वार द्यावा. काय द्यावा? अनुस्वार द्यावा, नाकातून होत असेल तर. बघा आता, कांदा, भिंत, सुगंध, दिंडी, संबंध, धांदल इत्यादी. तर या ठिकाणी काही अशुद्ध शब्द दिले, ते शुद्ध करून कसे दिलेत बघा. अंगण शब्द आहे, अंधार, कुटुंब, गंमत, गांधीजी, चंदन, चिंच. वेगवेगळे ह्या ठिकाणी शब्द दिलेले आहेत, जे की तुम्ही लिहिताना चुका करता, त्या चुका करू नका. शुद्ध लेखनाचे नियम पहा. शुद्ध
मी इथून जाऊ का?
नियम दुसरा, एकाक्षरी शब्दातील ई व उ हे स्वर दीर्घ. बघा, या ठिकाणी वेलांटी दाखवलेली आहे आणि उकार लिहावेत. मी, ती, जी, तू, धू, जू इत्यादी. ह्या ठिकाणी दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार ह्या ठिकाणी द्यायचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. सामान्यपणे कोणत्याही शब्दातील शेवटचा ई व उ स्वर दीर्घ म्हणजे मोठं ह्या ठिकाणी आपल्याला दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार लिहावयाचा आहे. कवी, रवी, विद्यार्थी, गुरु, अनु, पशु हे उदाहरणं आहेत. अपवाद काय आहे? आणि, परंतु, तथापि. बघा, मात्र हे शब्द जोडाक्षरात प्रारंभी आले तर शेवटचा ई उ स्वर ऱ्हस्व लिहायचा आहे तुम्हाला, म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्ये लिहायचा आहे. बघा, कवी चरित्र, विद्यार्थी भांडार, गुरुकृपा, पशुधन. आता ह्या ठिकाणी काही आपण शुद्ध अशुद्ध शब्द पाहूया. अनुमती शब्द, अनुमती शब्द बघा कसा लिहिलेला आहे. अनुमती, अनुमती. तर या ठिकाणी तला पहिली वेलांटी दिली आणि शुद्ध शब्दामध्ये तला दुसरी वेलांटी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. अनुयायी शब्द बघा असा असतो अनुयायी शब्द. आकृती, आकृती, आकृती बंद. बघा आता आकृती बंद इथं आता इथं आकृती शब्द बघा, दुसरी वेलांटी आहे, परंतु आपल्याला नियम काय आहे या नियमानंतर मात्र शब्द जोडा शब्दात प्रारंभी आले तर त्यातील शेवटचा ई व उ ऱ्हस्व होतो, म्हणून ह्या ठिकाणी असं दिलेलं आहे. उपस्थिती, उपस्थिती बघा, उभयान्वयी, उभयान्वयी, कविचरित्र, कविचरित्र. ह्या ठिकाणी तुम्ही वेगवेगळे शब्द, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, अशुद्ध लिहिलेले आहेत ते शुद्ध करून कसे दाखवले आहेत आपण ह्या ठिकाणी उदाहरणादाखल पाहू शकता. नियम चौथा बघा, आकारांत शब्दातील उपांत शेवटून दुसरे अक्षर इकार उकार दीर्घ लिहावेत. म्हणजे वीट, मीठ, खीर, दूध, तूप, नवनी, जमीन, कबूल, लसूण इत्यादी. पाचवा नियम बघा, शब्दातील शेवटचे अक्षर दीर्घ असेल तर त्याच्या मागील इकार उकार बहुधा ऱ्हस्व लिहावेत. गरिबी, पाहुणा, किती, दिवा असे वेगवेगळे उदाहरण या ठिकाणी आहेत. तुम्ही या ठिकाणी अशुद्ध शब्द शुद्ध कसे केले आहेत ते पाहू शकता, जे की आपण वारंवार चुकतो, चुका होऊ नयेत त्यासाठी बघा. अनुकूल, कंदील, गरीब, गूळ, जुलूम, डूल. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तीठ, पहिला, पाहुणी, फूल, माहिती, मैत्रिणी. आता या ठिकाणी बघा, रतीब, वकूब, विहीर, हुकूम, हुशार, नवीन असे ह्या ठिकाणी आपण इकार आणि उकार असलेले शब्द पाहिलेले आहेत. आता सहावा नियम काय सांगतो बघा, सामान्यतः चुका होणारे काही शब्द आपण चुकतो वारंवार. बघा आता अग्नी शब्द कसा लिहिलाय बघा, इथं अनगी असं वाचतं पण चुकतं ते. शुद्ध शब्द काय आहे? अग्नी. या ठिकाणी अनुस्वार, अपूर्णांक, अवर्णनीय, अंतर्मुख, आकर्षक, आयुष्य, आशीर्वाद. आता बघा बरेच आपण टेम्पोच्या मागं, गाड्यांच्या मागं असा शब्द पाहतोय, ते चुकतंय. काय काय वेळेस शहरा पहिली वेलांटी देतात, परंतु ॲक्च्युली शुद्ध शब्द कसा आहे तुम्ही नीट पाहू शकता. आशीर्वाद. भरपूर वेळा चुका होतात. आपण ट्रॅक्टरच्या मागं, ट्रकच्या मागं किंवा पुढं आईबाबांचा आशीर्वाद, काकांचा आशीर्वाद, बाबांचा आशीर्वाद, महाराजांचा आशीर्वाद आपण म्हणलेलं आहे. तर आशीर्वाद हा शब्द योग्य असा आहे. शला दुसरी वेलांटी आहे आणि वावर रपार आहे. या ठिकाणी तुम्ही आशीर्वाद शब्द पाहून घ्या. उच्चार, उत्साह, क्रमांक, काश्मीर.
कुस्ती, गणेश उत्सव, गृहपाठ. तुम्हाला शाळेत गृहपाठ दिला जातो, त्यावेळेस गृहपाठ शब्द काय काय जण असा लिहितात, तर असा न लिहिता असा लिहायचा आहे गृहपाठ. गिऱ्हाईक, गृहस्थ, चातुर्य, दुष्काळ, दुर्गंध, नमस्कार, नमुना, निष्कपट, निर्मळ असे या ठिकाणी उदाहरणं आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नैऋत्य, प्रतिज्ञा, पुस्तक, पुष्कळ, भक्ती, मुहूर्त, मूल्य, वार्षिक, विश्रांती, स्वच्छता, शिष्यवृत्ती. बघा आता शिष्यवृत्ती शब्द तुम्हाला वारंवारता म्हणजे सारखं कंटिन्यू तुम्हाला शब्द ऐकण्यामध्ये येतो, बघण्यामध्ये येतो. शिष्यवृत्ती, सह्याद्री असे काही शब्द आहेत. तुम्ही या ठिकाणी हा तक्ता पाहून घेऊ शकता. तर असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, अभ्यासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या Dnyansparsh Online Classesला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मनापासून जर व्हिडिओ आवडत असतील आणि पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे असेल तर त्यावर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या, कमेंट द्यायलासुद्धा विसरू नका.